You're watching Ahmednagar City Channel.
मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
युवा नेते शिरीष भाऊ गोरठेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. 89 नायगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते शिरीष भाऊ गोरठेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा 20 डिसेंबर रोजी मार्केट यार्ड उमरी येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शिरीष हजारो नागरिक भाऊंवर जीवापाड प्रेम करतात. विविध सामाजिक संघटना, पक्ष कार्यकर्ते, पत्रकार, कर्मचारी आदींनी भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नागरिकांना सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कारेगाव, जारीकोट, धर्माबादसह नायगाव भाऊंच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके वाटप तर अनेक ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. मी आगामी नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये जनता आमच्यासोबत सदैव राहील असा आशावाद त्यांनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.
लोकांचं प्रेम माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि त्यांचा आशीर्वाद सदैव माझ्या कुटुंबाच्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी आहे आणि लोकांच्या प्रेमाखातीरच वाढदिवस आज साजरा होत आहे माझा. कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकरांपासून ते कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकरांपर्यंत जे काही गोरठेकर घराण्यावर प्रेम करणारी माणसं, कार्यकर्ते असतील, हितचिंतक असतील, पाहुणे मंडळी असतील, त्या सगळ्यांनी आज माझा वाढदिवस साजरा करत आहेत. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेन की विविध कार्यक्रम ठेवत असताना ज्यांनी ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं, मला आशीर्वादाच्या स्वरूपात दिलं, मी त्यांचे ऋण काही फेडू शकणार नाही. पण एक गोरठेकर घराण्याच्या पाईक म्हणून मी त्याचा सदैव ऋणी राहील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
या निमित्तानं काय उपक्रमाचं आयोजन अजूनही काय आहे?
आता इथून धर्माबादला आहे, धर्माबादला जाईल आणि धर्माबादच्या लोकांनी जसं उमरीवाल्यांनी प्रेम केलं तसं धर्माबादवाल्यांनी प्रेम खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि विविध कार्यक्रम तिथं आयोजित केलेले आहेत. मग कारेगावला असेल, जारीकोटला असेल आणि धर्माबादला असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये कार्यकर्त्यांचं ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम उत्कृष्टपणाने ठेवलेले आहेत. मग त्यांनी कोणी क्रिकेट ठेवलं असेल, कोणी वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत, त्या वृक्षारोपण असेल, असे वेगवेगळे कार्यक्रमच्या माध्यमातून वाढदिवस साजरा होत आहे. या निमित्ताने एवढं.
या निमित्तानं आपण काय सांगाल सर जनतेला? किती?
मी वाढदिवसाच्या निमित्ताने एवढंच सांगेल की गोरठेकर घराण्यावर प्रेम करणाऱ्या माणसांचं आणि सातत्यानं त्यांच्या आशीर्वादाने जे काही माझ्या जीवनात कार्य करत असताना जे काही मी पदावर ज्या ज्या वेळेस बसलेला आहो, मग ते पंचायत समितीच्या माध्यमातून असेल किंवा आज मार्केट कमिटीच्या माध्यमातून असेल, की फक्त जनतेची सेवा माझ्या हातातून व्हावं, चांगलं काम माझ्या हातातून व्हावं आणि पुढच्या काळात मार्केट कमिटीच्या माध्यमातून मग व्यापारी असेल, शेतकरी असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते मी चांगले निर्णय घ्यावं. मी वाढदिवसाच्या निमित्तानं एवढंच हे होतं आहे आणि माझ्या हातातून चांगलं काम घडावं आणि लोकांचा आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहावं.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.